आताच एक येताना आम्ही एक तशी केस बघितली की एक मतदार येत होता आणि त्यांनी आम्हाला बघितलं आणि त्यांनी लगेच सांगितलं की माझं वोटिंग अगोदर कोणीतरी करून गेलेलं आहे, तर ह्याची दखल घ्या. तर मी हे सांगेन की कृपया तुम्ही जेव्हा मतदान करायला जाल तेव्हा सगळे तुमचे डिटेल्स चेक करून घ्या, रिसिप्ट जी दिली आहे ती चेक करून घ्या, तुमचं नाव मतदार यादीत आहे ते चेक करून घ्या. मरत आतमध्ये जाताना जेव्हा तुम्हाला बोलतील की मतदान करण्यासाठी जेव्हा तुम्ही जाल आतमध्ये तेव्हा मशीनची बटन जेव्हा दाबाल, जेव्हा कुठलाही कॅन्डिडेटला वोट कराल त्याच बटन दाबून 7 सेकंड थांबा. VVPAT मशीनवर चेक करा की जे बटन तुम्ही दाबलेलं आहे तेच VVPATवर आलेलं आहे का नाव. तर हे सगळ्या गोष्टी थोडंसं मतदारांनी थोडंसं चेक करायला पाहिजे आणि थोडीशी त्याची दखल घ्यायला पाहिजे. त्यांना तेच आवाहन करेन की तुम्ही हुकुमशाही विरुद्ध जो आपण लढा लढत आहोत आणि स्वाभिमान वाचवण्यासाठी आणि क्रांतीची मशाल पेटवण्यासाठी आजचा दिवस आहे. आज परिवर्तनाचा दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे. जर तुम्ही एक मत दिलं महाराष्ट्रासाठी, ठाण्यासाठी, तर तुमचं एक मत राज्यासाठी पण जाईल. तर तुम्ही कृपया करून मी सगळ्या नागरिकांना, न्यू वोटर्सना पण विनंती करीन की तुम्ही उतरा, तुमचं मत वाया घालू नका, कारण की पुढच्या 5 वर्षांसाठी तुम्हाला काही रिग्रेट व्हायला नको. तर तुमचा वोट कृपया वाया घालू नका, वोट करा, तुमचा मतदानाचा हक्क बजवा आणि योग्य उमेदवाराला वोट करा.